महाराष्ट्रातलं Puja Khedkar प्रकरण देशभरात चर्चेचा विषय ठरलं. बनावट प्रमाणपत्र आणि गैरप्रकार करून Puja Khedkar I A S झाल्या असा आरोप होतोय. त्यातच दुसरीकडे या प्रकरणानंतर अंजली बिर्ला हे नाव सुद्धा चर्चेत आलं होतं. खरं तर अंजली बिर्ला नाव खेडकर प्रकरणाआधीच चर्चेत आलं होतं, पण आता नव्याने या प्रकरणात काही गोष्टी समोर आल्या आहेत. या अंजली बिर्ला कोण आहेत? तर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्लांच्या कन्या आहेत अंजली बिर्ला. अंजली बिर्ला या U P S C परीक्षा पास होऊन भारतीय रेल्वेमध्ये अधिकारी म्हणून काम करतायत. अंजली बिर्ला या अधिकारी होण्याआधी मॉडेलिंग करत होत्या अशी देखील चर्चा आहे. ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर त्यांनी U P S सीचा अभ्यास सुरू केला होता. दोन हजार एकोणीसमध्ये पहिल्यांदाच परीक्षा दिल्यानंतर U P S सीची परीक्षा पास त्या झाल्या होत्या. दोन हजार वीसमध्ये त्या परीक्षेचा निकाल लागला आणि पहिल्याच प्रयत्नात अंजली बिर्ला या U P S C परीक्षा पास झाल्या आणि दोन हजार एकवीसमध्ये भारतीय रेल्वेमध्ये अधिकारी म्हणून त्यांची पोस्टिंग देखील झाली होती. त्यानंतर तेव्हा अंजली बिर्ला यांच्या नियुक्तीवर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. तेव्हा सोशल मीडियावर पोस्ट ही व्हायरल झाली होती. कोणी म्हणालं होतं की अंजली बिर्ला या बॅकडोर एंट्री घेत अधिकारी झाले आहेत, तर कोणी म्हणालं होतं की वडील हे उच्च पदावर राजकारणात आहेत म्हणून त्यांची निवड झाली. सोशल मीडियावर अनेक गोष्टी त्यावेळी लिहिल्या गेल्या, बोलल्या गेल्या, पण त्यानंतर फॅक्ट चेक केला गेला असता अंजली बिर्ला यांनी खरंच परीक्षा दिली होती. त्या परीक्षा उत्तीर्णही झाल्या होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये नऊशे सत्तावीस जागांसाठी परीक्षा झाली होती. त्यापैकी आठशे एकोणतीस जागांसाठी यशस्वी उमेदवारांची यादी जाहीर झाली होती. त्यात अंजली बिर्लांचं नाव नव्हतं. त्यानंतर दोन हजार एकोणीसची परीक्षा उत्तीर्ण झालेल्या एकोणनव्वद उमेदवारांची राखीव यादी जाहीर झाली होती. त्यांना काही दिवसांनंतर पोस्टिंग देण्यात आलं होतं आणि त्यात अंजली बिर्लांचं नाव होतं आणि म्हणूनच त्या I R P S म्हणून रेल्वे अधिकारी झाल्या होत्या. या संपूर्ण प्रकरणामुळे त्या चर्चेतही आल्या होत्या. आता पुन्हा एकदा देशात पेपरफुटीचं प्रकरण असो, पूजा खेडकरांचं प्रकरण असो, हे सगळ्या गोष्टी समोर आल्यात. त्यात अंजली बिर्लांचीही चर्चा सुरू झाली होती. सोशल मीडियावर पुन्हा त्यांच्या नियुक्तीवर सवाल उपस्थित केले गेले होते. त्यात ध्रुव राठीच्या पॅरोडी ट्विटर अकाउंटवरूनही यावर भाष्य केलं गेलं होतं. अंजलीने U P S C परीक्षेला न बसताच उत्तीर्ण झाल्याची माहिती काही दिवसांपूर्वी ध्रुव राठीच्या या पॅरोडी एक्स अकाउंटवरून देण्यात आली होती. त्याविरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. त्यानंतर ही पोस्ट डिलीट करण्यात आली होती. मात्र अनेक सोशल मीडियावर अकाउंट्सवर यावर बोललं जात आहे. त्याविरोधातच अंजली बिर्ला यांनी दिल्ली हायकोर्टात मानहानीची याचिका दाखल केली होती. सोशल मीडियावर आपल्या U P S C परीक्षा पास होण्याविरोधात, नियुक्तीविरोधात पोस्ट केल्या जात आहेत, त्याची तक्रार त्यांनी केली होती. हायकोर्टाने यावर निर्णय देताना अशा सर्व पोस्ट ट्विटरने आणि गुगलने काढून टाकाव्यात असे आदेश हायकोर्टाने दिलेत आणि अंजली बिर्लांना एक प्रकारे दिलासा दिलाय. अंजली बिर्ला प्रकरणात काही दिवसांपूर्वी चर्चा झाली, नंतर ती बंद झाली होती, पण Puja Khedkar प्रकरणामुळे पुन्हा हे प्रकरण चर्चेत आलंय. आता कोर्टाने आदेश दिल्याने ही चर्चा थांबणार का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र महाराष्ट्रातील Puja Khedkar प्रकरणामुळे देशातील अनेक अशी प्रकरणं समोर आली आहेत, त्यातलंच हे उदाहरण म्हणावं लागेल.
आणि त्यामुळेच anjali birla या कोर्टात गेल्याचं देखील बोललं जात आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.